सरपंच, उपसरपंच, सदस्य व पोलीस पाटलांवर कारवाईचे शिक्षण अधिकाऱ्यांचे आदेश. दोन पदांवर काम करणाऱ्यांचे धाबे दणाणले, चौकशी सुरू. ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील हे शिक्षकाची, आरोग्य सेवकाची नोकरी करीत आहेत. एकच व्यक्ती दोन्ही पदांवर काम करून दोन्ही पदांचे मानधन घेऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक करीत आहेत. अशांवर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस व दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या निवेदनाची दखल घेऊन वंदना वळवी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार यांनी जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी यांना चौकशी करून दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे दोन पदांवर काम करणाऱ्या सरपंच, उपसरपंच, सदस्य व पोलीस पाटील यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. ग्रामपंचायतीचा कारभार चालविण्यासाठी ग्रामपंचायत निवडणुकीद्वारे सरपंच, उपसरपंच व सदस्यांची निवड होत असते. सरपंच हा गावाचा मुख्य पंच म्हणून ग्रामपंचायतचे काम पाहत असतो. सरपंचाला दरमहा आठ हजार रुपये मानधन व उपसरपंचाला तीन हजार मानधन देण्यात येते. पोलीस पाटीलला पंधरा हजार रुपये पगार दिला जातो. तरी काही गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील पदावर असणारे व्यक्ती हे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षक व आरोग्य सेवक म्हणून दहा हजार ते बारा हजार रुपये मानधन तत्वावर काम करीत आहेत. एकच व्यक्ती दोन वेगवेगळ्या पदांवर काम करून दोन पदांचे पगार घेत आहे. अशा व्यक्ती हे शासनाची दिशाभूल करून शासनाची फसवणूक करीत आहेत. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना ही बेरोजगार सुशिक्षित तरुणांसाठी योजना आहे, परंतु गरजू व बेरोजगार उमेदवारांना डावलून सरपंच व उपसरपंच, पोलीस पाटील पदांवर असणाऱ्या उमेदवारास वशिल्याने व गोलमाल करून शिक्षक व आरोग्य सेवक म्हणून आदेश देण्यात आले आहे. हे गरजू व बेरोजगार उमेदवारांवर अन्यायकारक बाब आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामपंचायतीतील सरपंच व उपसरपंच, पोलीस पाटील पदांवर असूनही शिक्षक व आरोग्य सेवक म्हणून काम करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्या जागी बेरोजगार उमेदवारांना काम करण्याची संधी देण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार.